तर मित्रांनो, जे आपण टाकत आहे ते सिटी वेस्ट कंपोस्ट आहे. याच्या आधी आपण एक ट्रॉली शेणखत टाकलं आहे टमाट्यासाठी आणि आता आपण सिटी वेस्ट टाकत आहे. तर सिटी वेस्टचा फायदा हा आहे की शेणखत तर माझं कुजलेलं होतं आणि आपल्यासोबत ताई पण आहे, पद्धतशीरपणे आपलं पांगवणं चालू आहे. अजून चार जण आहेत, आपण बघूयात त्यांना पण नंतर पुढे. आणि सिटी वेस्ट टाकण्याचा फायदा हा आहे की शेणखत जे कुजलेलं तुम्ही टाकले तो महिना दीड महिन्यापर्यंत काम करणारच आहे. तसं तो वर्षभर करतंच, पण मी खूप कमी कमी प्रमाणात टाकलेलं आहे, तर दीड महिना ते काम करेन आणि त्यानंतर जे राहिलेलं आहे हे डिकम्पोज व्हायला सुरू होणार. हे झालेलं आहे काही प्रमाणात, पुढे हे पूर्ण डिकम्पोज होणार आणि मग याचा रूपांतरण आपण जे जे जीवामृत, भूसुधारक, त्यानंतर डिकम्पोजर वापरणार आहे, त्याच्यामध्ये याचं पूर्ण काम येणार आहे आणि ते आपल्या शेतीसाठी अजून वरदान ठरणार. जय श्रीराम.